तुम्हाला माहीत आहे का, सोलापुरात प्रसूती महिलांना मोफत उपचार मिळतो, तेही उत्तम रीतीनं. खरं म्हणजे खाजगी हॉस्पिटलमध्ये कशा प्रकारे उपचार मिळतो त्यापेक्षाही उत्तम रीतीने उपचार केला जातो, ते म्हणजे कुठे व कोणते हॉस्पिटल असा प्रश्न सर्वांना पडला असेल, तर त्याची संपूर्ण माहिती आमच्या Gangajal Yog News चॅनलवर बघा. मित्रांनो, ते हॉस्पिटल आहे सरकारी हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटलच्या धर्तीवर सोलापुरातील मध्यभागी असलेल्या गुरुनानक चौक येथे नवीन महिला व नवजात बाळ रुग्णालय येथे सर्व उपचार मोफत दिले जातील. या हॉस्पिटलमध्ये कुठले उपचार केले जातात ते आपण पाहूया. या हॉस्पिटलमध्ये गर्भवती महिला व नवजात बाळांवरही उपचार दिला जातो. हे हॉस्पिटल सुसज्ज इमारत, लिफ्टची सोय, OPD विभाग, ब्लड बँक, प्रसूतीगृह, उत्तम प्रकारे ऑपरेशन थिएटर असे अनेक विभाग घेऊन नागरिकांना या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, नागरिकांना सर्व उपचार व्यवस्थित मिळाले पाहिजे असे या हॉस्पिटल पहिल्यावरच कळेल. एकदा या सोयीस्कर हॉस्पिटलची सर्वांना लाभ घ्यावी. बाहेर खाजगी हॉस्पिटलमध्ये नॉर्मल डिलिव्हरीसाठी किमान 15,000 लागतात, सिझेरियनसाठी किमान 30,000 लागतात. खाजगी हॉस्पिटलमध्ये जे उपचार दिले जातात त्याप्रमाणे महिला व नवजात रुग्णालयामध्येही दिले जाईल, तेही विनामूल्य. या हॉस्पिटलची विशेषता म्हणजे ज्या रुग्णांना यायचं आहे तर फक्त 112 नंबरवर कॉल करा, आपल्या घरापर्यंत या हॉस्पिटलवरून गाडी पाठवली जाईल, तेही मोफत. आणि आपले उपचार झाल्यानंतर आपल्याला घरापर्यंत हॉस्पिटलची गाडी सोडायलाही येईल. पहा, एवढे सोय कुठे दिले जाते काय नाही याविषयी आपण प्रसूतीगृह येथील डॉक्टर यांनी काय म्हणाले ते पाहूया.
मी डॉक्टर आशा घोडके, स्त्रीरोगतज्ञ वर्ग 1, स्त्री रुग्णालय सोलापूर. स्त्री महिला व नवजात शिशु रुग्णालय आमच्या इथे सोलापूरमध्ये. या आमच्या हॉस्पिटलमध्ये महिला, गरोदर महिला व ज्या स्त्रिया आहेत त्यांच्या बाबतीतले जे गायनॅक प्रॉब्लेम आहेत त्याबद्दल इथे आमच्याकडे मोफत उपचार केला जातात. गरोदर महिलांची इथे मोफत तपासणी केली जाते.
यांची
बीची बाकीची तपासणी केली जाते. डिलेवरी आणि शस्त्रक्रिया ह्या पण मोफत केल्या जातात. मग डिलेवरी नंतर पेशंटला आहार पण मोफत मिळतो इथे आणि त्यांना घरपोच मोफत सोडण्याची पण सोय आहे. नवजात शिशु बाल रुग्णालयाबद्दल बोलायचं झालं तर 30 दिवसांपर्यंत आम्हाला इथे जे नवजात बालकं आहेत त्यांना जर कावीळ, त्यांना थोडेफार इन्फेक्शन झाले तर त्याच्यावर आमच्याकडे मोफत उपचार दिले जातात.
या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झालेल्या एका नातेवाईक यांना कशा प्रकारे सोयी मिळाले.
माझं नाव नंदा चंद्रकांत गोडके. मी राहणार पद्मनगरमध्ये आहे. या माझी मुलगी डिलिव्हरी झाली.
हे झाले नॉर्मल डिलिव्हरी वॉर्ड. आता राहिला सिझेरियन. या ठिकाणी उत्तम दर्जाचे मशीन विस्तृत आहेत, तेही सुसज्ज व स्वच्छ ऑपरेशन थिएटर. याविषयी ओटीचे इन्चार्ज काय सांगत आहेत?
इथं इमर्जन्सी महिला व नवजात शिशु रुग्णालयामध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये जे डिलिव्हरी जे होणार नसतील किंवा त्यांचे काही प्रॉब्लेम झाले, नॉर्मल डिलिव्हरी होणार नसेल तर आपण सिझरसाठी इथं घेत असतो. इथे ट्विन्स मुलांची डिलिव्हरी, सिझर्स, नॉर्मल, म्हणजे जे नॉर्मल होणार नाही त्यांचे इथं सिझर केले जातात आणि आतापर्यंत हॉस्पिटलमध्ये 69 सिझर झालेले आहेत आणि इथं सगळी सुविधा मोफत मिळते.
आपण आत्ता या हॉस्पिटलमध्ये प्रसूतिगृह, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन डिलिव्हरी याविषयी माहिती घेतली. आता विशेष म्हणजे या हॉस्पिटलमध्ये मतिमंद मुलांना ही शिकवण दिली जाते. याच्याविषयी मुलांना काय शिकवले जाते, त्यांना काय उपचार दिला जातो, याही विषयी तेथील डॉक्टर काय सांगतात.
नमस्कार, मी उमेश विरकर, इथं डिस्ट्रिक्ट अर्ली इंटरव्हेन्शन सेंटर जे जिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत आहे, यामध्ये विशेष शिक्षक या पदावरती कार्यरत असून आमच्या इथे 0 ते 18 वयोगटातील जी दिव्यांग मुलं असतील किंवा ज्या मुलांना थेरपीची गरज आहे अशा सर्व मुलांवरती आपल्याकडे इथं थेरपी दिली जाते आणि ती विनाशुल्क, म्हणजे कोणत्याही प्रकारचं शुल्क आपण यामध्ये या मुलांकडून घेत नाही. पूर्णतः मोफत या थेरपी सेंटरमध्ये उपचार केले जातात. यामध्ये आपल्याकडे एकूण 14 एक्सपर्ट आहेत जे शासनाच्या सर्व सेवा ज्या मोफत देण्याचा प्रयत्न करतो आपण. त्यामध्ये जास्तीत जास्त फोकस आमचा हा 0 ते 6 वयोगटातील मुलांवरती आहे. त्यामध्ये फिजिओथेरपी असेल, स्पीच थेरपी, ऑक्युपेशनल थेरपी, त्यानंतर सेन्सरी इश्यूज ज्या मुलांमध्ये आहेत अशा मुलांसाठी आपण विशेष शिक्षण हा पण एक भाग आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आपण दाताच्या काय प्रॉब्लेम्स असतील मुलांचे त्याच्यावरती पण आपण त्यांना मार्गदर्शन करतो आहे, त्याच्यावरती उपचार करतो आहे. त्याचबरोबर आपल्याकडे डोळ्याचे प्रॉब्लेम असणारे म्हणजे तिरळेपणा असेल, दृष्टीदोष असेल, त्याच्यावरती कराव्या लागणाऱ्या छोट्या मोठ्या ज्या शस्त्रक्रिया असतील त्याही आपण यामध्ये करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचबरोबर आपला जो एक मोठा प्रोग्राम आहे तो म्हणजे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, तो आपल्या पूर्ण जिल्हाभरामध्ये कार्यरत आहे. त्यामध्ये आपल्या या कार्यक्रमामधून जो ग्रामीण लेवलला एकूण 52 टीम कार्यरत आहे, त्या 52 टीममधून अगदी ग्रामीण भागामधून मुलं आपल्याकडे रेफर होतात. आमचे प्रत्येक टीममध्ये 4 तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत.
त्याच्यामध्ये एक लेडीज डॉक्टर, एक जेंट्स डॉक्टर, त्याच्यानंतर एक फार्मासिस्ट आणि एक ANM अशी एक टीम असते. अशा 52 टीम आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत आणि या 52 टीमच्या माध्यमातून जी मुलं संदर्भित होतात ती आपल्याकडे इकडे थेरपीसाठी किंवा इतर पुढच्या उपचारासाठी आपल्याकडे येतात आणि त्याच्यावरती आपण आपल्या या ज्या 14 एक्सपर्ट आहेत त्यांच्यामार्फत आपण सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आपला उद्देश हा आहे की जेवढ्या लवकर या मुलांना सेवा देता येतील तेवढ्या लवकर आपण सेवा देतो आहे, म्हणजेच उपचार सुरू करतो त्याला. अगदी 6 महिन्याचं बाळ असेल किंवा जन्मल्यानंतर एक 2-3 महिन्यामध्येच लक्षात आलं की याला आपल्याला उपचाराची गरज आहे, तर ते आपण सुरू करतो आहे आणि जास्तीत जास्त 6 वर्षापर्यंत त्या मुलाला कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहे. एवढं होऊनही समजा जर एखादं मूल राहिलं तर आपण 18 वर्षापर्यंत पण या मुलांना सेवा देतो आहे आणि त्यामधून या मुलांना चांगलं एक दैनंदिन जीवनामध्ये चांगल्या पद्धतीने जीवन जगता यावं इथपर्यंत त्याला सक्षम करण्याचा प्रयत्न करतो. मतिमंद मुलं आहेत, कर्णबधीर मुलं आहेत, त्यानंतर जे मुलं चालू बोलू शकत नाही, चालता येत नाही आहे, त्यांना थेरपीची गरज असते, अशा मुलांवरती आपण इथं ट्रीटमेंट करतो आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण physiotherapy, speech therapy, occupational therapy आणि विशेष शिक्षणासाठी जे गरज आहे त्यासाठी आपण एक स्पेशल विशेष सेशन राबवतो. त्याचबरोबर सायकोलॉजिकल टेस्ट आहेत, त्या सायकोलॉजिकल टेस्ट करून त्याला कुठल्या बिहेवियर मॉडिफिकेशन असेल त्या गोष्टी आपण आपल्या सेंटरमध्ये इथं फक्त आपण पूर्ण सेवा या निशुल्क देतो आहे, एकही रुपया चार्ज आपल्याकडे पडत नाही आहे, पूर्ण मोफत आहे आणि त्यासाठी फक्त आधार कार्डाची गरज पडते, या व्यतिरिक्त कोणतंही कागदपत्र आपल्याकडे लागत नाही.
नुकतंच इंग्रजी माध्यम या संपूर्ण हॉस्पिटलमध्ये उपचार मोफत, तेही उत्तम रीतीने आणि ॲडमिट असलेल्या पेशंट आणि नातेवाईकांना मोफत जेवण, चहा, नाश्ता हाही दिला जातो. असे कुठले हॉस्पिटल आहे काय? तुम्ही पाहिले आहात का? नाही. या संपूर्ण हॉस्पिटलविषयी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयश्री आखाडे ढवळे आमच्या Gangajal Yog News चॅनलशी बोलताना सांगितले.
या महिला व नवजात शिशु रुग्णालयाचा लोकार्पण सोहळा माननीय आरोग्यमंत्री तानाजीरावजी सावंत यांच्या हस्ते 13 मार्च 2024 रोजी संपन्न झालेला आहे. त्यानंतर आपलं हॉस्पिटल पूर्ण क्षमतेने आता कार्यान्वित झालेलं आहे. या ठिकाणी आपण रुग्णांना मोफत गरोदरपणाच्या ज्या सुविधा आहेत त्या सर्व आपण देतो. रोज आपली गरोदर मातांसाठी या ठिकाणी बाह्यरुग्ण विभागात OPD चालू असते. त्या ठिकाणी आपण प्रयोगशाळेच्या पूर्ण सुविधा मोफत देत आहोत. त्यानंतर आपण या ठिकाणी त्यांची पहिल्या फ्लोअरवरती आपल्याकडे प्रसूती कक्ष आहे. त्या प्रसूती कक्षामध्ये 2 प्रसूती कक्ष आहेत आपल्याकडे. या ठिकाणी आपण ज्या हायरिस्क प्रेग्नन्सी आहेत, ज्यांना गरोदरपणामध्ये BP वाढलेला आहे किंवा त्यांना हार्ट डिसीज आहे, तो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या हायरिस्क प्रेग्नन्सी आहेत त्या ठिकाणी आपण ॲडमिट करतो व त्यांना गरजेप्रमाणे त्यांची नॉर्मल डिलिव्हरी अथवा आपण त्यांना सिझेरियन शस्त्रक्रिया या ठिकाणी आपल्याकडे मोफत होते, की ज्या सिझेरियन शस्त्रक्रियेसाठी बाहेर खाजगीमध्ये त्यांचा भरपूर खर्च होतो, एक 25 ते 30 हजारपर्यंत अंदाजे खर्च होतो, त्या ह्या ठिकाणी आपल्याला शासनामार्फत या ठिकाणी ह्या पूर्णपणे मोफत सुविधा मिळतात लाभार्थ्यांना. आत्तापर्यंत आपल्याकडे जवळजवळ 60 ते 70 सिझेरियन शस्त्रक्रिया, एक्झॅक्ट आकडा मी सांगते नंतर, किती 78 सिझेरियन शस्त्रक्रिया आपल्याकडे आत्तापर्यंत झालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स न होता आपण सक्सेसफुली ह्या इथं सिझेरियन शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. नॉर्मल डिलिव्हरी पण आपल्याकडे झालेल्या आहेत. तर ह्या शस्त्रक्रियांच्या दरम्यान समजा नवजात शिशूला काही अडचण असेल, त्याला काही जन्मजात कावीळ वगैरे असेल किंवा बाकीचे जे काही अडचणी, डिस्ट्रेस असेल, रेस्पिरेटरी डिस्ट्रेस वगैरे, तर त्यासाठी आपण SNCU थोड्या स्वरूपात आपण निर्माण केलेले आहे, कारण अजूनपर्यंत पूर्ण क्षमतेने आपली SNCU कार्यान्वित नाही, कारण त्यासाठीचे जे लागणारे मनुष्यबळ आहे आपल्याला SNCUसाठीचं ते अजून उपलब्ध नाही आहे. सर्व प्रकारचे मनुष्यबळ आपण हळूहळू या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जात आहे. त्या ठिकाणी त्याच्यानंतर ऑब्स्टेट्रिक ICU आपल्याकडे आहे. जे हायरिस्क पेशंट आहेत त्यांना समजा ICU care लागली तर आपल्याकडे ऑब्स्टेट्रिक ICU या ठिकाणी उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आपण ह्या जे ॲडमिट झालेले गरोदर माता आहेत, सिझेरियन शस्त्रक्रियेसाठी आपण त्यांना 7 दिवस इथे ठेवतो. 7 दिवस त्यांना शासनामार्फत मोफत आहार दिला जातो. ज्यांची नॉर्मल डिलिव्हरी झाली त्यांना आपण 3 दिवस इथे ॲडमिट ठेवतो आणि त्यांना 3 दिवस मोफत आहार मिळतो. तसेच त्यांना घरी मोफत आपण घरपोच सेवा देतो की त्यांना आपण घरी मोफत सोडतो. त्याच्यानंतर त्यांना समजा कोणत्याही प्रकारचं रक्तस्राव वगैरे जास्ती प्रमाणात झाला तर त्या ठिकाणी आपण मोफत त्यांना रक्तपिशवी या ठिकाणी देत आहोत शासनामार्फत. तर अशा पद्धतीच्या विविध सोयी, तसेच आपण आता नवजात शिशूंचे आपण लसीकरण चालू केलेलं आहे. प्रत्येक मंगळवारी आपण या ठिकाणी लसीकरणाच्या मोफत सुविधा देत आहोत. भविष्यात लसीकरणाचे आपण दिवस वाढवणार आहोत. सद्यस्थितीत सुरुवातीला आपण मंगळवारी चालू केलेलं आहे. तर अशा पद्धतीची आणि गरोदर मातांची आपण तपासणी रोज या ठिकाणी सोमवार ते शनिवार आपण करत आहोत. तर अशा विविध सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर त्यांचा सोलापूर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातील महिलांनी लाभ घ्यावा असं मी या माध्यमातून आवाहन करते.
Gangajal Yog News चॅनलच्या वतीने या हॉस्पिटलची माहिती आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावी, या हॉस्पिटलची माहिती सर्वांना मिळावी आणि मोफत महिला हॉस्पिटलचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
सोलापूर म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या पदस्पर्शाने पावन झालेली नगरी.
या नगरीत श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित विविध संस्था आहेत, ज्यांच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक आणि वैद्यकीय अशा विविध क्षेत्रात निस्वार्थी भावनेतून कार्य केले जाते. यापैकी एक म्हणजेच Shri Siddheshwar women's college of engineering, Solapur. Shri Siddheshwar women's polytechnic कॉलेजच्या यशानंतर उचललेलं आणखी एक महत्वाचं पाऊल. फक्त मुलींसाठी इंजिनिअरिंग डिग्रीचे शिक्षण देणारे हे सोलापूर जिल्ह्यातील पहिले, पुणे विभागात दुसरे, तर महाराष्ट्रातील पाचवे महाविद्यालय आहे. हे महाविद्यालय राज्य शासन स्थापित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटी, लोणेरे, रायगड यांच्याशी संलग्नित आहे. आजकालच्या स्पर्धात्मक जीवनात आपल्याही मुलींनी उच्च शिक्षित व्हावं आणि शिक्षणासाठी सुरक्षित असं वातावरण असलेलं हे महाविद्यालय अशी याची ओळख असेल, कारण इथलं वातावरण संपूर्णतः सुरक्षित असून येथील विद्यार्थिनी अतिशय स्वच्छंदी वातावरणात शिक्षण घेत आहेत.
सदर कॉलेजमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत. तसेच सुरक्षा रक्षकही आहेत आणि बाहेरून येणाऱ्या प्रत्येकाची इथं नोंद घेतली जाते. त्यामुळे आम्हाला आमच्या मुलींची सुरक्षिततेबाबत कसलीही चिंता वाटत नाही.
हे कॉलेज म्हणजे आमच्या मुलीसाठी दुसरे घरच आहे. घरातल्यासारखी काळजी घेतली जाते.
प्रसन्न क्लासरूम, अत्याधुनिक शिक्षण पद्धती, तज्ज्ञ प्राध्यापक वृंद यांच्यामुळे येथील वातावरण शिक्षणाभिमुख आहे. याशिवाय सर्व विद्यार्थिनींवर वैयक्तिक लक्ष, अभ्यासातील अडचणी दूर करण्यासाठी शिक्षक नेहमीच तत्पर असतात.
Our teachers are so friendly that I can ask any of my doubts without any hesitation.
अभ्यासक्रमाबरोबरच को करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजचे आयोजन.
Being in a girls' college, we can freely express our thoughts and feelings.
विद्यार्थिनी ताणतणाव रहित आणि चिंतामुक्त राहाव्यात यासाठी इथे स्वतंत्र असा तास असतो. यामध्ये आरोग्यविषयक चांगल्या सवयी आणि तणावमुक्त जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन केले जाते.
कॉलेजमधील स्टुडंट्सचे मानसिक आणि भावनिक स्थैर्य निर्माण होण्यासाठी आणि ताणतणाव कमी होऊन त्यांचे अभ्यासामध्ये प्रगती होण्यासाठी प्रत्येकाचे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग येथे केले जाते.
After psychological counseling by Gandhi ma'am, we feel very relaxed and mentally strong.
येथे विकसित केलेल्या ETLP म्हणजेच इंजिनिअरिंग टीचिंग लर्निंग पेडागॉगी या प्रणालीमध्ये विद्यार्थ्यांच्या लर्निंगवर भर देण्यात आला आहे.
Our teachers use various techniques to confirm our learning.
महाविद्यालयाच्या पहिल्याच वर्षापासून प्लेसमेंटसाठी लागणारे सेमिस्टर वाईज मॉड्यूल्स तयार केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थी प्लेसमेंटसाठी पूर्ण तयार होतील.
Our main focus is to
Bridge the gap between student skill set and company's requirement and to develop our student as industry ready engineers.
Sports आरमुळे मुलींचा उत्साह आणि कार्यशीलता वाढते. याशिवाय इथे मुलींना सर्व सुविधांनी युक्त अशा हॉस्टेलची सुविधाही देण्यात येते. तेव्हा अशा सर्व सुविधांनी युक्त Shri Siddheshwar women's college of engineering Solapur या महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन पहा आणि मगच आपला प्रवेश निश्चित करा. Shri Siddheshwar women's college of engineering, Rupa Bhavani road, Bhavani Peth, Solapur.